बऱ्याच जणांना पावसाळ्यामध्ये स्किनवरती खूप जास्त प्रमाणात पिंपल्स यायला लागतात. याचं कारण असं की पावसाळ्यात वातावरण दमट असतं, ज्यामुळे स्किन चिकट होते, तेलकट होते आणि या सगळ्यामुळे स्किनवरती पिंपल्स यायला लागतात. त्यामुळे पावसाळ्यात चेहऱ्यावरती पिंपल्स होऊ नयेत यासाठी तुम्ही घरच्या घरी काही फेस वॉशेस तयार करू शकता. हे फेस वॉश जर तुम्ही नियमितपणे वापरले तर तुमची स्किन क्लिअरसुद्धा होईल, स्किनवरती जास्त प्रमाणात तेल तयार होणार नाही आणि तुम्हाला पिंपल्ससुद्धा येणार नाही. त्याचसोबत पावसाळ्यात काय होतं ना, स्किनवरती बऱ्याच प्रकारचे इन्फेक्शनसुद्धा होतात आणि स्किन आपली पावसाच्या पाण्याने सतत भिजत असते. या सगळ्यामुळे सुद्धा इन्फेक्शन होऊन पिंपल्स येण्याची शक्यता असते. सो हे जे घरगुती फेस वॉश आहे ते तुम्ही वापरले तर तुमच्या स्किनवरती कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होणार नाही आणि तुम्हाला पिंपल्स येणार नाही. त्यामुळे हे फेस वॉश नेमके तयार कसे करायचे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता फेस वॉश बनवण्यासाठी आपण एक मेन पदार्थ वापरणार आहोत, जो आहे कडुलिंबाची पावडर. येस, कडुलिंबामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे तुमच्या स्किनवरती कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होत नाही आणि स्किनवरती पिंपल्ससुद्धा येत नाहीत. आता फेस वॉशेस नेमके तयार कसे करायचे आणि ते वापरायचे कसे लगेचच जाणून घेऊयात. सर्वात पहिला फेस वॉश आहे ऑइली स्किन असणाऱ्यांसाठी. तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कडुलिंबाची पावडर घ्यायची आहे. बरं, कडुलिंबाची पावडर तुम्ही ऑनलाईन विकत घेऊ शकता किंवा तुमच्या जवळ एखादा आयुर्वेदिक स्टोअर असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आता या पावडरमध्ये तुम्हाला मुलतानी माती मिक्स करायची आहे. तुम्ही काय करू शकता, 3-4 चमचे कडुलिंबाची पावडर आणि 3-4 चमचे मुलतानी माती असं मिश्रण मिक्स करून तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये म्हणजे हवाबंद डब्यामध्ये ती जी पावडर आहे ती ठेवू शकता आणि हीच पावडर तुम्हाला फेस वॉश म्हणून वापरायची आहे. आता फेस वॉश करताना तुम्हाला थोडीशी पावडर तुमच्या हातात घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि ती जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी तुम्हाला चेहऱ्याला अगदी हलक्या हाताने स्क्रब करायचं आहे किंवा चेहरा हलक्या हाताने चोळायचा आहे. एकदम हलक्या हाताने चोळायचा आहे, घासायचा नाहीये. त्यानंतर ही जी पावडर आहे ती तुम्ही 2 ते 3 मिनिटांसाठी चेहऱ्यावरती तशीच ठेवू शकता फेस पॅक म्हणून आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आता फेस वॉशची दुसरी रेसिपी अशा लोकांसाठी आहे ज्यांची स्किन ड्राय आहे. तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मेन जो आपला इन्ग्रेडियंट आहे कडुलिंबाची पावडर, तो पदार्थ तर तुम्हाला घ्यायचाच आहे. त्याचसोबत तुम्हाला यामध्ये मुलतानी माती मिक्स न करता चंदन पावडर मिक्स करायची आहे, कारण चंदन पावडरमुळे काय होईल, तुमची स्किन रिलॅक्स होईल, काम डाऊन होईल आणि सोबतच तुमची स्किन जास्त प्रमाणात ड्राय होणार नाही. आता ह्या दोन्ही पदार्थांना तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि जसं मी ऑइली स्किनसाठी फेस वॉश सांगितला ना, त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला ही पावडर वापरून धुवायचं आहे. आता इन केस he powder वापरून सुद्धा तुम्हाला तुमची स्किन ड्राय वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, पावडरची पेस्ट बनवताना पाणी न वापरता तुम्ही दुधाचा वापर करू शकता.
याने काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरचा जो एक्स्ट्रा ड्रायनेस आहे तो निघून जाईल, तुमच्या स्किनचा इन्फेक्शन होण्यापासून किंवा पिंपल्स येण्यापासून सुद्धा बचाव होईल. सोबतच तुमच्या स्किनला मॉइश्चरायझेशन सुद्धा प्रोव्हाइड होईल, स्किन जास्त प्रमाणात कोरडी होणार नाही. आता तिसरा फेस वॉश आहे नॉर्मल स्किन असणाऱ्यांसाठी, म्हणजे तुमची स्किन जास्त ड्रायसुद्धा नाही आहे आणि तुमची स्किन जास्त तेलकटसुद्धा होत नाही, राईट. आता फेस वॉश तयार करताना तुम्हाला आपला मेन इन्ग्रेडियंट घ्यायचा आहे, तो म्हणजे कडुलिंबाची पावडर. यामध्ये तुम्हाला मसूर डाळीची पावडर वापरायची आहे किंवा तांदळाचं पीठ तुम्हाला वापरायचं आहे, दोन्हीपैकी कोणताही इन्ग्रेडियंट तुम्ही वापरू शकता. मसूर डाळीच्या पावडरीमुळे आणि तांदळाच्या पिठामुळे काय होईल, तुमची स्किन जास्त प्रमाणात ड्रायसुद्धा होणार नाही आणि स्किनवरती सुंदर असा ग्लोसुद्धा येईल. आता फेस वॉश वापरण्याची पद्धत सगळ्यांची सेमच आहे. तुम्हाला कडुलिंबाची पावडर आणि या दोन्ही पदार्थांपैकी तुम्ही जो कोणताही पदार्थ वापरताय त्याची पावडर तुम्हाला मिक्स करायची आहे आणि एक फेस वॉश तुम्हाला यापासून तयार करायचा आहे, पावडर फेस वॉश. आता फेस वॉश करताना तुम्हाला ही पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी मिक्स करायचं आहे, साधं पाणीसुद्धा तुम्ही मिक्स करू शकता आणि छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट तुम्हाला चेहऱ्याला लावायची आहे. चेहऱ्याला 1 मिनिटासाठी तुम्हाला स्क्रब करायचं आहे अगदी हलक्या हाताने आणि मग ही जी पेस्ट आहे ती तुम्ही पुढे 2 ते 3 मिनिटासाठी चेहऱ्यावरती तशीच ठेवू शकता, तुमच्याकडे वेळ असेल तर. अदरवाईज तुम्ही चेहरा डिरेक्टली साध्या पाण्याने धुवू शकता. आता हे जे फेस वॉशेस आहेत ना ते तुम्ही सकाळी वापरू शकता. दिवसभर समजा जर तुम्ही मेकअप केला असेल तर तो काढण्यासाठी हे फेस वॉश वापरू नका, कारण याने तुमचा मेकअप निघणार नाही. आपला चेहरा जेव्हा मेकअप शिवाय असतो आणि तुम्हाला जस्ट तो स्वच्छ करायचा आहे तेव्हा तुम्ही हे जे फेस वॉशेस आहे ते वापरू शकता. सो हे फेस वॉश मी तुम्हाला सकाळी वापरणं रेकमेंड करेन. आणि रात्रीच्या वेळेस फेस वॉश करताना जर का तुम्ही मेकअप केला नसेल तरीसुद्धा हे फेस वॉशेस तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने पिंपल्स प्रिव्हेंट करण्यासाठी घरच्या घरी कोणत्या प्रकारचे फेस वॉशेस बनवावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.